निकम.
मी त्याच जिल्ह्यातून भोकरदन मतदारसंघ, माझ्यापूर्वी अनेक सदस्यांनी या ठिकाणी मराठवाड्याच्या बाबतीतली परिस्थिती आपल्या समोर मांडलेली आहे की मराठवाड्यातील जो मराठा समाज आहे, मोठ्या प्रमाणावर हा मराठा समाज हा शेतीवर अवलंबून असलेला समाज आहे.
यशवंत देवेंद्र भुयार बोलणार भुयार बसलाय ना? फायनल करा, फायनल बोलून सांगा ना मला.
आणि असा असताना कधी ओला दुष्काळ आहे, कधी कोरडा दुष्काळ आहे, सिंचनाची व्यवस्था पाहिजे त्या तुलनेमध्ये मराठवाड्यात नाहीये.
हो, ते आता पंकजला विचारलं काय नंतर तो बसून राहिला, म्हणजे नंतर डोक्याला ताप करा. हा बोलणार नाही ना राजू.
अशा अनेक समस्या या मराठवाड्यामध्ये असताना आत्ताच योगेशजी कदम यांनी सांगितलं की सर्वात जास्त आत्महत्या जर कुठं होत असतील तर त्या मराठवाड्यात होतात आणि हे आपल्याला मान्य करावं लागेल. आणि म्हणून शेती पिकत नाही, शेतीमध्ये तोटा येतो, अशा अनेक अडचणी असताना आई वडील कर्ज काढून म्हणाव किंवा शेतीमध्ये काम करून आपल्या मुला बाळा बाळांना शिकवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करतात.
भुसाराचं नाव नाही घेतलं का? सुनील भुसारा, सुनील भुसारा नाही घेतलं?
पण शेवटी मुलगा कितीही होतकरू असला, मुलगी कितीही होतकरू असली आणि कर्त कर्तृत्ववान असले तरी चांगले गुण मिळूनही विद्यार्थी त्या ठिकाणी स्पर्धेतून बाद होतात.
इथं आहे नाही, विचारत होते येणार नाही.
आणि म्हणून निश्चितपणे त्यांच्या मनामध्ये कुठेतरी निराशेची भावना अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी निर्माण होते.
आलं तर शेवट लिहितो आता. परत गट.
आणि त्यासाठी म्हणून आज जर आपण बघितलं तर विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र किंवा कोकण या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये समाजाकडे त्या ठिकाणी कुणबी प्रमाणपत्र आहेत, पण यामध्ये मोठ्या प्रमाणावर जरा कुठला विभाग वंचित असेल तर तो मराठवाडा आहे अध्यक्ष महोदय. आणि त्यासाठी म्हणून समाजाने आता परत एकदा या ठिकाणी हा आरक्षणाचा लढा त्या ठिकाणी हाती घेतलेला आहे अध्यक्ष महोदय. निश्चितपणे यामध्ये काही प्रमाणामध्ये राजकारणही चालू आहे. खरं तर मला समजत नाही की देवेंद्र फडणवीस सारखे जे मुख्यमंत्री आहेत, ज्यांनी जीवाची परिकाष्ठा करत प्रत्येकाने उल्लेख केल्याप्रमाणे समाजाला, मराठा समाजाला आरक्षण देण्याचं काम त्यावेळेला केलं, परंतु कुठंतरी विशिष्ट समाजाचा हा माणूस आहे असं टार्गेट करण्याचं काम मागच्या काळामध्ये काही लोकांनी देवेंद्रजींवर केलं. तसं जरा असतं आणि जातीचं जरा राजकारण त्यांनी केलं असतं तर आज ब्राह्मण समाजाची मागणी आहे, जालना जिल्ह्यातच त्यांचं उपोषण त्या ठिकाणी चालू आहे. त्यांची मागणी आहे की परशुराम महामंडळ त्या ठिकाणी स्थापन झालं पाहिजेत. जातीचं राजकारण केलं असतं तर पहिला निर्णय त्यांचा केला असता, परंतु जातीपातीच्या विळख्यात न अडकता त्यांनी समाजा समाजाला न्याय देण्याचं काम आजपर्यंत केलेलं आहे. आणि म्हणून मला निश्चितपणे विश्वास आहे, आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, आमचे दोन्ही देवेंद्रजी आणि अजितदादा असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, हे निश्चितपणे समाजाला भविष्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये न्याय देणार आहे आणि मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्याचं काम या ठिकाणी आपलं सरकार त्या ठिकाणी करणार आहे.
काय बोलणार खोटं पण भाऊ काँग्रेसवाला बोलला की रोहित नंतर
आणि म्हणून बांधवांनो, आज खरं तर काही सदस्य समोरचे आता बाहेर तीन दिवसांपासून या राज्यातला मराठा समाज बघतोय की दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी कोणता असा सदस्य आहे की जो आपल्या या मराठा आरक्षणाला विरोध करतोय, तो आपल्याकडे लक्ष देऊ नये.
सगळे गप्प या खाऊन.
प्रत्येक जण म्हणतो की मराठा आरक्षण मिळालं पाहिजे, मग ते विरोधी असेल, सत्ताधारी असेल, प्रत्येकाची भावना आहे. पण हे होत असताना कुठंतरी राजकारणाचा सुद्धा वास त्या ठिकाणी या सभागृहामध्ये येताना आम्हाला दिसतोय. काय मागास आयोगाच्या समितीच्या काही सदस्यांनी त्या ठिकाणी राजीनामे दिले, मग काही लोकांना आणि काही नेत्यांना याच्यामध्ये गुदगुल्या व्हायला लागल्या की चला आता राजीनामा दिला, आता कुठंतरी पांगलंय, सरकार ती टाइमलाईन पाळू शकणार नाही, आता सरकारच्या हातातून आरक्षण जाणार आहे. तुम्हाला याच्यामध्ये आनंद व्यक्त करण्याचं कुठलंही कारण नाही. आज तुम्ही पाठिंबा देताय, आम्ही त्या ठिकाणी पाठिंबा देतोय, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री त्याच्यावर काम करतायत, तज्ञांची समिती त्याच्यावर बसलेली आहे. असं असताना हे आयोगाच्या कोणी सदस्यांनी राजीनामा दिला, त्याच्यावर बरे फटाके नाही फोडले या लोकांनी, काही नेत्यांनी. त्यामुळं वातावरण गढूळ करण्याचं काम कुणी करू नये हे त्या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, ज्या जालना जिल्ह्यामधनं हे आंदो-, उपोषण सुरू झालं, ज्या ठिकाणी याची दाहकता जास्त आहे, या परिसरामध्ये आज विरोधी पक्षनेते त्या ठिकाणी बोलले की समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम त्या ठिकाणी कुणीतरी करतंय. कोण करतंय? काँग्रेसांनी पलीकडे बसलेले जे काही पाच दहा राष्ट्रवादी तेच लोक या ठिकाणी कशाला तरी गालबोट लावण्याचं काम त्या ठिकाणी करू लागलेले आहेत.
मॅडम, भीमराव तापकीर भीमराव तापकीर बसले.
आणि म्हणून माझी प्रामाणिकपणे इच्छा आहे की या मराठवाड्यात आणि जालना जिल्ह्यामध्ये आज काय परिस्थिती आहे, ओबीसी समाज असेल, मराठा समाज असेल, गुन्ह्या गोविंदाने आम्ही नांदतो.
लिहून ठेवतो मी.
बाजूला विदर्भ आहे, विदर्भाच्या मुली आमच्या घरामध्ये लेकी बाळी सून होऊन आल्यात, आमच्या मुली त्यांच्याकडं विदर्भामध्ये लग्न करून गेल्यात.
नाही, देवेंद्र भैया नाही बोलणार आहे, राजू
असं असताना त्या ठिकाणी काही लोकांनी समाजकंटकांचं नाव घेतात, परंतु याच्यामध्ये काही नेते आहेत, या नेत्यांनी समाजा समाजामध्ये द्वेष पसरवण्याचं काम अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी हाती घेतलेलं आहे. आणि असं अशा प्रकारे आज निश्चितपणे आरक्षण हे मिळणारच, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही, मला विश्वास आहे. परंतु अध्यक्ष महोदय, यासोबत आज जे वातावरण गावागावामध्ये गढूळ झालेलं आहे, ओबीसी समाज वेगळा, मराठा समाज वेगळा, अशी कधीच भावना या ग्रामीण भागामध्ये राहिलेली नाहीये. आणि त्यासाठी म्हणून हे समाज उद्या गुन्हा गोविंदाने त्यांच्या गावागावामध्ये नांदले पाहिजे, यासाठी प्रयत्न अध्यक्ष महाराज करण्याची गरज आहे. संत महंतांचा हा महाराष्ट्र आहे आणि त्यासाठी म्हणून आरक्षण मिळेल, परंतु आज या गावागावांमध्ये संत महंतांच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचे कार्यक्रम सुद्धा त्या ठिकाणी हाती घेणं गरजेचे, जेणेकरून समाजामध्ये दरी निर्माण होणार नाही अध्यक्ष महोदय. आणि त्यासाठी म्हणून मी जास्त वेळ न घेता या मराठा आरक्षणाच्या लढ्याला निश्चितपणे यश येईल असा विश्वास आज या मराठवाड्यासह महाराष्ट्रातील आमच्या मराठा बांधवांना त्या ठिकाणी देऊ इच्छितो. निश्चितपणे आपल्या या लढ्याला मुख्यमंत्री यश देतील. उपमुख्यमंत्र्यांच्याही माध्यमातून, देवेंद्रजी आणि अजितदादांच्याही माध्यमातून निश्चितपणे मराठा समाजाला आरक्षण मिळेल, यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका आमच्या मनामध्ये नाहीये. हे करत असताना प्रत्येकाची भावना आहे की आमच्या आरक्षणाला धक्का लागायला नको. ही आमची मागणी आहे की कुठल्याही समाजावर अन्याय न करता नक्कीच मराठा समाजाला त्या ठिकाणी आरक्षण द्यावं. या भूमिकेशी आम्ही पण त्या अध्यक्ष महोदय सहमत आहोत. याचबरोबर धनगर समाज हाही अतिशय गरीब परिस्थितीतून वाटचाल करत असताना अध्यक्ष महोदय, धनगर समाजाच्याही अनेक मागण्या आहेत, तरी ज्या एस टी समाजासाठी ज्या काही योजना आहेत या तेरा कलमी कार्यक्रम हा धनगर समाजासाठी सुद्धा त्वरित लागू करावा या अधिवेशनाच्या कालावधीत, अशी मागणी मी सरकारला आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी करतो. आणि या मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीला निश्चितपणे माझ्या वतीने पाठिंबा देतो. थांबतो. धन्यवाद.